शहरातील टोटल स्टेशन सर्व्हेनंतर मार्किंग करण्यात आलेल्या बाधित मालमत्तांवर मनपा प्रशासनाकडून अतिक्रमण विरोधी कारवाई या आठवड्यात हाती घेतली जाणार आहे. या सर्वे प्रक्रियेत रस्ते विस्तार आणि नियोजनबद्धता विकासात अडथळा ठरणाऱ्या अनेक मालमत्तांची नोंद घेऊन त्यावर स्पष्ट मार्किंग करण्यात आले आहे. मनपा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सर्वेनंतर संबंधित मालकांना पूर्वसूचना देण्यात आली असून निर्धारित कालावधी संपल्यानंतर अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाणार आहे. या कारवाईचा एक महत्त्वाचा भाग म्हणून क्रांती चौक ते पैठण गेट या महत्त्वपूर्ण आणि वाहतूक दाटीच्या रस्त्यावरही अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली जाणार आहे. या मार्गावरील अतिक्रमणांमुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने नागरिकांकडून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. मनपाच्या अतिक्रमण पथकांसह नगर रचना विभाग, पोलिसांचे पथक आणि इतर संबंधित विभाग या मोहिमेत सहभागी राहणार असून कारवाई दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात येणार आहे.